आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
अपंग शेतकरी अनंत परशुराम जाधव हे करणार आहेत मुख्यमंत्री दालनासमोर 15 ऑगस्ट 2024 रोजी आत्मदहन. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील पुरे खुर्दचे अपंग शेतकरी अनंत परशुराम जाधव हे मंत्रालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. गावोगावी असणाऱ्या शेतकऱ्यांच्या विकासासाठीच्या विविध कार्यकारी सोसायट्या निर्माण झालेल्या असताना शेतकऱ्याला कर्जपुरवठा नाकारणे व त्याचा कर्जाचा अर्ज फाडण्यात आला याची तक्रार सहाय्यक निबंधक खेड कार्यालयाने गांभीर्याने न घेता राजकीय वरदहस्तामुळे सामान्य शेतकऱ्यांची मुस्कटदाबी व अवहेलना करणारे तालुक्यातील विविध कार्यकारी सोसायट्या ह्या सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी काम करत नसल्याचे प्रमुख कारण म्हणजे हे सुनील मोरे सहाय्यक निबंधक आहेत. अशा अधिकाऱ्यांविरोधात दरवर्षी 26 जानेवारी, 15 ऑगस्ट व 1 मे रोजी उपोषण करून थकलो असून आता मुख्यमंत्री दालन मंत्रालय मुंबई येथे आत्मदहन करणार असल्याचे अपंग शेतकरी अनंत परशुराम जाधव यांनी सांगितले.
मी 15 ऑगस्ट या दिवशी मंत्रालय मुख्यमंत्री यांच्या दळणावर आत्मदहन करणार आहे. मी अनंत परशुराम जाधव, राहणार पुरे खुर्द, पोस्ट शिंगरी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. झोलाई केंदार सोसायटी पुरे बुद्रुक ह्या सोसायटीच्या मी सभासद असून त्या सोसायटीमध्ये मी कर्ज मागाय गेलो. तर साहेब, कर्ज मागाय गेले असताना मला कर्ज द्या, तुमची लायकी आहे काय, तुम्हाला फेडायची लायकी आहे काय, असे माझी त्यांनी लायकी काढला नाही, त्या फॉर्म पण फाडला. तर मी तिथं न काय हे करता खेड निबंध संस्था, सहकार संस्था निबंध ह्या सुनील मोरे ह्या साहेबांच्या ऑफिसला आलो आणि तिथं माहितीचा अधिकार रंगवला आणि माहिती मागवली. तर मला गेली 6 महिने त्या लोकांनी टाळाटाळ केली. तरी पाठपुरावा करून मग त्यांनी मला एक 2 वर्षाची जी माहिती दिली त्या माहितीमध्ये असा घोळ आहे की सर्वसामान्य लोकांच्या नावावर कर्ज घेतलेलं आहे. आदिवासी लोक, बौद्ध समाज, धनगर समाज आणि असे काही मराठी आहेत त्या लोकांच्या नावावर यांनी कर्ज घेतलं आहे. बोगस कर्ज घेऊन त्यांच्या सह्या अंगठ्या घेऊन कर्ज घेतलेलं आहे. मी त्यांच्याशी संपर्क साधून व्हिडिओ क्लिप तयार करून अशा लोकांची त्या संस्थे निबंध अधिकाऱ्यांकडे हे ऑडिट करून मागितला तर त्यांनी मला पत्र दिले, अनियमित आढळली व अनियमित आढळली असे निबंध अधिकाऱ्यांनी पत्र दिलं आहे सुनील मोरेने. तर त्या पत्राने पत्र देऊन सुद्धा झोलाई केंदार कोऑपरेटिव्ह सोसायटी यांची कारवाई करत नाहीत. सर्वसामान्य आज 3 उपोषणं झालीत. लास्टला आजला आम्ही आत्मदहनला मंत्रालयामध्ये जाणार आहे. तर मला तरी सदर मला न्याय मिळावी, न्याय न मिळाला सुनील मोरे आणि.
श्री झोलाई केंद्र संस्थेच्या चेअरमन, सचिव यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि सुनील मोरे निबंध अधिकारी यांच्यावरती सुद्धा कडक गुन्हा दाखल व्हावा ही माझी विनंती आहे आणि सर्वसामान्य शेतकऱ्याला न्याय मिळावा ही तुमच्याबरोबर विनंती आहे. मी आत्मदहन 15 तारखेला करणार.